आज या महामार्गावर, समृद्धी महामार्गावर हे जे संपूर्ण खिल्ले मारून टाकलेले आहे रोडवर, 4 गाड्या पंक्चर झालेल्या आहेत इथं. आणि MSRDCला हे अधिकाऱ्याला कळायला पाहिजे की मग किती गाड्या फास्ट येतात 120 या स्पीडने आणि किती गाड्या पुढं आहेत जे पंक्चर झालेले आहे. तर माझी प्रशासनाला हे विनंती आहे की असं कुठेही कुठेही काम करताना बॅरिगेट टाकून संपूर्ण हे जे डायव्हर्शन काढून हे जे गाड्याला जायला वाट ठेवावी. बरेच गाड्या पंक्चर झाले, किती ऍक्सिडेंट होता होता वाचले. पुढचे लोकांनी पंक्चर झालेल्या गाड्या मागा थांबवले म्हणून मागचे लोक वाचले, नाही तर भरपूर ऍक्सिडेंट झाले असते इथं. हे बघा, हे खिळे हे लावलेले आहे सगळे. हे बघा, हे खिळे संपूर्ण खिळे लावलेले आहे इथं. आता हे जरा घातपात झाला आणि कोणाचा जर ऍक्सिडेंट झाला तर याची जबाबदारी कोणावर राहील? हे माझी विनंती आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवाभाऊ आणि अजितदादा पवार यांना की हे असं काम करताना डायव्हर्शन काढून बॅरिगेट लावूनच पुढचं काम करावं, अन्यथा मोठा अनर्थ इथं झाला असता.
खूप मोठा अनर्थ झाला असता इथे आता.
अहो, किती जण सांगणार आम्ही, सांगा ना.
किती म्हणजे आता त्या गाड्या पंक्चर नसत्या झाल्या, ते बिचारे अगर थांबले नसते तिथे तर किती गाड्या पंक्चर झाल्या, किती लोकांच्या त्यांच्या गाड्या पंक्चर
आमच्याच गाड्या पंक्चर झाल्या, आम्ही थांबेले.
अहो, बरं झालं तुमच्या गाड्या पंक्चर, तुम्ही मागच्या लोकांना थांबवला, नाही तर
झाल्या.
हा, मग तेच ना आपलं सांग.
बरेच गाड्या याच्यावर चढले असते.
एवढी.